नमस्कार, मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार तथा प्रभारी उपविभागीय अधिकारी कंधार. या ठिकाणी कंधार तालुक्यातील मागील 3 दिवसापासून पावसाची परिस्थिती, अतिशय जोराचा पाऊस या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी 2-3 ठिकाणी आम्ही आता पाहणी केलेली आहे. जगतुंग तलाव असेल, मन्याड नदीचं प्रवाह असेल बहादरपुऱ्याच्या ठिकाणचा किंवा इतर 2-3 ठिकाणी आम्ही आता परिस्थितीची पाहणी केलेली आहे. जगतुंग तलावामध्ये जर 1-2 दिवस आणखीन पाऊस पडला तर त्या ठिकाणी सांडव्यावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं जिल्हा परिषदेचे उपविभागीय अभियंता बनसोडे साहेब यांना मी सूचना केलेली आहे की आपण आवश्यक ती कार्यवाही त्या ठिकाणी करून सतर्क राहायचंय. त्याचप्रमाणे बहादरपुऱ्याचा जो मन्याड नदीवरचा पूल आहे त्या ठिकाणी पुलाला पाणी हे टच झालेलं आहे. त्या दृष्टीनं मी संबंधित ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्रामपंचायत असेल किंवा बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता पाटील साहेब असतील यांनाही सूचना दिलेली आहे की आपण त्या ठिकाणी सतर्क राहून त्या ठिकाणी त्या ब्रिजवरून जाण्याची आपली वाहन चालक आणि पादचारी आहेत त्यांना आपण अलर्ट करायचंय आणि त्या ठिकाणी रात्रीची सुद्धा त्या ठिकाणी गस्त घालून त्या ठिकाणी कुठलीही दुर्घटना घडणार नाही या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्न करायचा. आपल्या बारूळ धरणात किंवा मन्याड नदीचे जे पात्र आहे त्याच्यामध्ये बारूळ, वरवंट, रहाटी, तेलूर, कवठा, शिरूर, नारनाई, मसलगा आणि येलूर या ठिकाणी गावाच्या बाजूच्या लोकांना सतर्क राहण्याचा आपण इशारा दिलेला आहे. त्या ठिकाणी आपण संबंधित ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्रामपंचायत असेल यांनाही सतर्क राहून त्या ठिकाणी जर कुठली अडचण आली तर आपल्या कंट्रोल रूमला किंवा आमच्याशी संपर्क साधायला त्या ठिकाणी सांगितलेला आहे. त्या दृष्टीनं कंधार तालुक्यातील सर्व जनतेलाही मी आश्वस्त करतो की प्रशासन आपल्या सोबत आहे. कुठलीही आपल्याला अडचण आली किंवा आपत्ती आली तर आपण आपत्ती व्यवस्थापन कक्षाला या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि आम्ही 24/7 या ठिकाणी आपल्यासाठी उपस्थित आहोत. टीम आहे, आमचे नायब तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील किंवा कोतवालापर्यंत सर्व यंत्रणा या ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रमाणे लोहा तहसीलदारांशी मी संपर्कात आहे. लोहा तालुक्यातील ही जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो की आपणही त्या ठिकाणी दक्ष राहायचंय आणि आपल्या स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.